जो बंजारों की बात करेगा।
जे राज्याचे मुख्यमंत्री मराठा आरक्षणावर जो काही GR निघाला, त्या GRचं वाचन करून, त्या GRचा संदर्भ घेऊन संपूर्ण राज्यातील बंजारा हा हैदराबाद गॅझेटनुसार हा ST प्रवर्गात मोडतो. 1931ची सेन्सस आणि जातनिहाय जनगणना मागील अनेक वर्षापासून बंजारा समाजाची जी मागणी, पूर्वीचा असलेला हा निजाम स्टेट या ठिकाणी त्याच्या आरक्षणानुसार संपूर्ण मराठवाड्यातील बंजारा ST प्रवर्गामध्ये येतात आणि उद्या 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिन या दिवशी मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला आम्ही लोकशाहीच्या मार्गाने त्यांना पहिल्यांदा निवेदन देणार. झोपलेल्या सरकारला जागा करण्याचं काम आणि सरकारने काल हैदराबाद गॅझेटचा जो काही वापर केला, तो संदर्भ केला, त्या संदर्भानुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये न्यायाने हा आरक्षण मिळावा याच्यासाठी आज सकल बंजाराची बैठक झाली आणि लवकरच पुढील दिशा 17 सप्टेंबरच्या नंतर या राज्यात होईल. या राज्यातील सरकार कोणाचंही असो, जर बंजारासोबत धोकाधडी केली तर उद्याच वाघच हा रक्त पितो, बंजाराच हा रक्ताची सळई करून खाणारा हा समाज आहे. जर आमच्यासोबत 1931 पासून आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमातीत मोडणारा हा बंजारा समाज आहे. आमच्यावर लागले 1857 पासून गुन्हेगारी ट्राईब हा कायदा आणि GR म्हणतोय. 31 ऑगस्ट 1952 ला आम्ही स्वतंत्र झालो आणि उद्या 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिन या राज्यातील संपूर्ण पालकमंत्र्याला मराठवाड्याचा लोकशाहीच्या मार्गाने निवेदन देणार आणि याची जर दखल नाही घेतली तर राज्याच्या कुठल्याही मंत्र्याला या राज्यभर आणि जिल्ह्यात फिरू देणार नाही. ही बंजाराची ललकार. समाजाचे आमदार, बंजारा समाजाचे संत हे आमच्या पाठीशी आहे किंवा नाही आहे यापेक्षा आम्ही एक बंजारा।